नमस्कार, मी सुनीता दत्तात्रय काळे, राहणार गारकरवाडी, कापडदरा वस्ती. आम्ही इथे कलिंगड लागवड अ, केलेली आहे. पहिले आम्ही ऊसाचं पीक घेत होतो. ऊसाला अठरा महिने लागायचे. सरासरी ऊसाचं एकरी सत्तर ते पंच्याहत्तर टनापर्यंत ॲव्हरेज निघायचा. परंतु काय व्हायचं, तीन हजार भाव जरी धरला तरी ऊसाचं साधारण दोन ते दोन लाख चाळीस हजारपर्यंत उत्पन्न जायचं. खर्च वजा पकडता एक लाख ऐंशी हजार आपल्याला नफा मिळायचा. परंतु माझी भरपूर दिवसाची इच्छा होती की आपण एकदा तरी कलिंगड लागवड करायची. म्हणून मी आमचे शेती क- करणारे नवनाथ जाधव यांना यांच्याशी बोलणं केलं. मग ते बोलले चालेल, करूया आपण. म्हणून त्यांनी पण खूप मोलाची साथ दिली. म्हणून आम्ही दोन वय दोन महिन्यापूर्वी कलिंगड लागवड केली. तर आता त्याचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर सिंबा जातीची हे कलिंगड आहे. साधारण ते आता ते अ, सा सात किलोपर्यंत त्याचं अ, वजन गेलेलं आहे. तर एकरी आम्हाला साधारणतः पंचवीस ते सत्तावीस टनाचा ॲव्हरेज निघेल. एकरी खर्च आम्हाला कलिंगड पिकवण्यासाठी एक लाख रुपये आलेला आहे. खर्च वजा जाता आम्हाला शिल्लक दोन लाखापर्यंत राहील अशी अपेक्षा आहे. तर आम्हाला ह्या पिकामध्ये चांगलं उत्पन्न मिळालं आहे असं. आणि हे दोन महिन्याचं पीक अ, असल्यामुळे ऊसापेक्षा आम्हाला जास्त परवडलेलं आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा असा प्रयोग करण्यास काही हरकत नाही.
आम्ही पण
आणि आम्ही पण मुंबईला असतो, मला शेतीची आवड असल्यामुळे आम्ही हा प्रयोग केलेला आहे.
आम्ही इथे काही छोटी छोटी पिकं घेतो, मिरची.
ते ते नंतर सांगू.
अच्छा.
बस.
धन्यवाद करा असं हात जोडून एकदा.